हॅलो फ्रेंड्स, कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना? मी पण बरी आहे. आम्ही असं कलिंगडच्या गेम खेळलो, पुढे तुम्हाला दि दाखवणार. आता मी चना मसाला बनवायसाठी राईचा तडका दिलं आणि हिरवी मिरची, कांदा आणि हिरवा धनिया टाकून थोडासा पर परतवला म्हणजे मिक्स केला. नंतर टमाटर टाकलं आणि फ्राय केलं, म्हणजे तेच मिक्स केलं आणि मसाला टाकलं. हे सर्व हळद, मिरची पावडर आणि हिंग पावडर हे मला आवडतो, म्हणजे हिंग पावडर मी सर्वांमध्ये टाकते, कारण गॅस नाही व्हायला पाहिजे. आणि हे वाटणं केलेलं कांदाचं कांदा, लसूण, अद्रक आणि नारळचा हे असं फ्राय करून थोडंसं पिसून टाकलं. आणि हे लसूण पण अख्खा अख्खा टाकलं, थोडंसं मला आवडतो, पण वाट पीस वाटणमध्ये पण होता लसूण, अद्रक लसूण होता, पण असं पण टाकलं. नंतर मी चना बॉईल केलेला टाकला, म्हणजे चनामध्ये ह हळद आणि नमक आणि हिंग पावडर टाकलेला. चना मसाला रेडी झाल्यानंतर मी हे तवामध्ये थोडासा जवला वाटून घेतला. पाणी म्हणजे पाणी सुकल्यानंतर बनवणार असं. आता कांदा कांदा, अद्रक, कढीपत्ता आणि असा अख्खा लसूण आणि हे हिरवी मिरची टाकून थोडा फ्राय केल्यानंतर ये टमाटो टाकून थोडा हरा धनिया टाकून चांगल्याप्रमाणे फ्राय केलं. नंतर ह्यात म्हणजे धनिया पावडर, हळद पावडर, मिरची पावडर, थोडंसं हिंग पावडर आणि नमक टाकून हे चांगल्याप्रमाणे फ्राय केलं. नंतर थोडंसं पाणी टाकून जवला टाकला. पाणी सुकल्यानंतर जवला टाकायचं, हे ऑइल सुटणार तर खूप चांगलं होतं आणि खूप टेस्टी होतो. आणि खूप टेस्टी झालं. लंचसाठी जे आज राईस स्किप केलेलं, तर आम्ही चपाती खाल्लो आणि चना मसाला आणि जवला बरोबर चपाती खाल्लो. माझ्या हजबंडला आवडलं, पण मी माझ्या स्वतःनी तारीफ कसं करणार, म्हणून त्यांना बोलले तारीफ करायला. तर खूप चांगलं होतं आणि गरम गरम होतं, थोडा छ गरम होतं म्हणून चटका पण लागत होता, पण चांगलं झालेलं. असं अजून चांगलं अजून व्हिडिओज बघायसाठी आम्हाला प्लीज subscribe करा आणि आमच्या बेल आयकन प्रेस करा, तर तुम्हाला अजून चांगलं अजून व्हिडिओज भेटणार. माझी मराठी थोडी वीक आहे, पण मी महाराष्ट्रामध्ये राहते आणि मी साऊथ इंडियन आहे, म्हणून मला मराठीमध्येच बोलायची इच्छा होते आणि मी मराठी शिकण्याची खूप प्रयत्न करणार. तर प्लीज मला subscribe करा. आणि नंतर आम्ही कॉम्पिटिशनसाठी रेडी झालो, मी आणि माझा मुलगा देवांश.
तो त्याला खूप चांगला आवडतो असं कॉम्पिटिशन करायसाठी. तर आम्ही असं कलिंगड घेऊन बसले होते, म्हणजे कॉम्पिटिशनसाठी जे लवकर लवकर जे अगदी खाणार त्या ते विनर होणार आणि त्यांना गिफ्ट मिळेल माझ्या हजबंडकडून असं. तर ते बोलले आम्हाला की आम्ही मी पाणीपुरीच्या ट्रीट देणार, तुम्ही हे असं चांगलं लवकर जे खाणार त्यांना. तर देवांश खूप एक्साईट देवांश खूप म्हणजे एक्साइटमेंटमध्ये होता की त्याला तोच विनर होणार. तो मला बोलत पण होता, मम्मा विनर नाही होणार आहे, मीच विनर होणार आहे. तर मला माहितीच पडलं तो विनर व्हायसाठी रेडी झाला आहे. तर मी म्हणजे मी हारणारच असं वाटत होता मला, अगदीच वाटत होता, कारण आपला मुलांसमोर आपण हारलं तरी पण चालतो, काही प्रॉब्लेम नाही. तर रेडी झालो आहे आम्ही खायसाठी. तर मी पूर्ण फिनिश केलेलं, तरी पण तो बोलत होता. मी स्लो स्लो खात होती, कारण तो त्याला जी तो जितू दे म्हणून मी स्लो स्लो खात होती. आणि तरी पण तो मला दाखवत होता, मम्मा इथे उरला आहे बघा, रेड दिसतोय. मी पण त्याला दाखवत होती, पण मी असं स्लो स्लो खात होती कारण तो जिंकू दे म्हणून. तर मला फायनलमध्ये तोच विनर होणार. तर प्लीज आम्हाला लाईक करा, subscribe करा. आमच्या अजून व्हिडिओ बघायसाठी बेल आयकन प्रेस करा तुम्ही. Thank you so much. Thank you. आमचे जे पण सबस्क्रायबर केले आहे त्यांना thank you. आमच्या व्हिडिओ जे बघतात त्यांना thank you. Support करा please. Thank you so much. बघा.